इंग्रजीमध्ये नापास होणंच खूप कठीण आहे, नापास होता येत नाही. विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे त्यासाठी? इंग्रजी विषयाला ना काना ना मात्रा ना वेलांटी काही नाही, सरळ सोपी ही भाषा आहे. मग नेमकं पास होण्यासाठी केलं पाहिजे काय? तर एक लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणजे काय की आपली प्रश्नपत्रिका, जिला आपण ॲक्टिव्हिटी शीट म्हणतो, तिचं जर आपण बारकाईने निरीक्षण जर केला तर मित्रांनो, त्या पूर्ण ॲक्टिव्हिटीमध्ये 40 मार्कांचे अत्यंत सिंपल क्वेश्चन्स आहेत. 40%, 40% मीडियम क्वेश्चन्स आहेत आणि 20% हे चॅलेंजिंग क्वेश्चन.
गाईडलाईन्स ज्या आहेत त्या तुम्ही काळजीपूर्वक ऐकायच्या आहेत, बघायच्या आहेत. आपल्या आई वडिलांना, घरी पालकांना याबाबत सांगायचं आहे, कारण त्यांना खूप टेन्शन असतं. आपला मुलगा दहावीला गेला, आपली मुलगी दहावीला गेली आहे, तर ते तुमच्यासाठी रात्रंदिवस झटत असतात. पण तुम्हाला त्याची थोडीशी जाणीव काही मुलांना असते, काहींना असते, माहीत नाही मला. कारण मी ज्यावेळेस दहावीला होती त्यावेळेस माझे वडील माझ्याकडे खास लक्ष द्यायचे. My father is motivation for me. He always said me, "You can do it." Still, he is no more in this world. Still, he is inspiration for me. तर त्यांनी मला सांगितलं होतं की तू कोणतीही गोष्ट करू शकतेस. म्हणून मी माझ्या डिक्शनरीमध्ये इम्पॉसिबल हा शब्द काढून टाकलेला आहे. Everything is possible. मला माझे वडील अजूनही मला मोटिवेशन देत असतात. म्हणजे ते ह्या जगात नाही, त्यांनीच मला ही शिक्षणाची वाट दाखवली. आणि म्हणून ह्या वर्षापासून मीच त्यांच्याच नावाने, स्वर्गीय डॉक्टर अर्जुन फकीरा पवार आणि माझी आई स्वर्गीय आशाबाई अर्जुन पवार यांच्या नावाने मी जो इंग्रजी विषयामध्ये प्रथम येईल त्या विद्यार्थ्यासाठी मी ती रक्कम ठेव म्हणून ठेवलेली आहे. एवढंच नाही, जर ज्या विद्यार्थ्याला इंग्लिश विषयामध्ये 98 मार्क्स मिळाले 100पैकी, त्याला मी वैयक्तिक 100 रुपये देणार आहे. जरी समजा 10 विद्यार्थी हे 98ला आले तरी मी 10 विद्यार्थ्यांना देणार, 20 विद्यार्थी आले तरी त्यांना मी देणार. कारण हे मोटिवेशन जे आहे हे तुमच्या करिअरसाठी खूप उपयुक्त आहे. आणि म्हणून तुम्ही आता दहावीला आहात, घरच्यांना पण टेन्शन, तुम्हाला पण टेन्शन, आणि असं वाटतं की अरे आपण दहावीला आहोत, आपल्याला जाणीव करून दिली जाते पदोपदी की असं करा, हे करा, ते करू नका, हे करू नका. परंतु तुम्ही बिनधास्त राहा. बिनधास्त या अर्थाने की तुम्ही टेन्शन मुक्त व्हा, म्हणजे कोणत्याच प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, मात्र अभ्यास कंटिन्यू ठेवायचा आहे, सातत्य पाहिजे आहे. तुम्हाला विद्यार्थ्यांना टेन्शन मुक्त, भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षेला कसं सामोरं जायचं आहे हा SSC बोर्डाचा उद्देश आहे आणि तो उद्देश तुमच्यापर्यंत येण्यासाठी या ठिकाणी बोर्डाने खास ही सोय केलेली आहे. मध्ये आपण सर्व पाहणार आहोत, तर याची जाणीव तुम्ही आपल्या आईवडिलांना द्या आणि आहाराकडे तुम्ही विशेष लक्ष द्या, कारण तुमचा आहार जो आहे तो परीक्षेला तुम्ही ज्यावेळेस परीक्षेसाठी तयार होत असतात किंवा परीक्षेसाठी तुम्ही प्रिपेअर होत असतात त्यावर त्याचा खूप इम्पॅक्ट पडत असतो. त्यासाठी तुम्ही सात्विक आणि ताजा आहार घ्या. पॅक फूड जे आहे ते अवॉइडच करा. अनेक लक्षामध्ये जास्त जागरण करून इतके दिवस नाही अभ्यास केला आणि एका महिन्यामध्ये रात्रभर जागरण करून अभ्यास केला, तो पण तसं करू नका. कंटिन्यू म्हणजे तुमचं सातत्य जे आहे ते सातत्य अभ्यासामध्ये ठेवा.